Budget, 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 entertainment, entertainment and entertainment. एकदा का जानेवारी महिना आला की विद्या बालनच्या the dirty picture सिनेमातील डायलॉग सारखा बजेट हा शब्द कानावर पडतोच. परंतु बजेट म्हणजे नक्की काय आणि खरंच बजेटचा तुमच्या आमच्या सारख्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनावर खरंच फरक पडतो का? अगदीच बजेट समजून घेतलं नाही तर काय बिघडतं आणि समजून घेतलं तर काय आपण लई तीर मारणार आहे का? स्टॉक मार्केटमध्ये जे पैसे लावतात ते सारखं बजेट बजेट का करत असतात? मार्केटवर त्याचा काय परिणाम होतो पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. बाकी चॅनलला सबस्क्राईब करा असं टिपिकल अजिबात सांगणार नाहीये, तुम्ही सबस्क्राईब केलंच पाहिजे, कारण असे डिटेल्ड रिसर्चफुल व्हिडिओ तुम्हाला फार कुठे मिळणारच नाहीत. चला तर मग सुरुवात करूयात. भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी इंटरिम बजेट लोकसभेत सादर करणार आहेत. इंटरिम वगैरे शब्द ऐकून गडबडून जाऊ नका, ते पुढे मी सांगणार आहे. निर्मला सीतारामन विक्रमी सहाव्यांदा लोकसभेत बजेट सादर करत आहेत. यापूर्वी माजी पंतप्रधान आणि अर्थमंत्री मोरारजी देसाई यांनी सहा वेळा लोकसभेत बजेट सादर केलं होतं. याशिवाय माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, पी चिदंबरम, यशवंत सिन्हा आणि अरुण जेटली यांनी पाच वेळा लोकसभेत बजेट सादर केलंय. बजेट या शब्दाला मराठीत अर्थसंकल्प तर इंग्रजीत Union Budget असं म्हणलं जातं. भारत हा संघराज्य आहे, थोडक्यात राज्यांचा देश. अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश भारतात येतात. याचमुळे इथं युनियन हा शब्द वापरला जातो. बजेट हे एक एप्रिल ते एकतीस मार्च या कालावधीसाठी असतं. या काळात आपल्या देशाकडे किती पैसा गोळा होणार आहे व किती पैसा खर्च केला जाणार आहे, तसेच तो कुठं खर्च केला जाणार आहे याचा बजेटमध्ये लेखाजोखा असतो. हे एक प्रकारचं डॉक्युमेंटेशन असतं. अगदी ब्रिटिश काळापासून लोकसभेत अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी बजेट सादर केलं जात असे. भारतात अठराशे साठ साली ब्रिटिशांनी पहिल्यांदा बजेट सादर केलं. ब्रिटिश अधिकारी जेम्स विल्सन यांनी ब्रिटिश भारतासाठीचा पहिला अर्थसंकल्प तयार केला. दोन हजार सतरा पासून बजेट हे एक फेब्रुवारी रोजी सादर केलं जाऊ लागलं. अरुण जेटली पहिले असे अर्थमंत्री होते, त्यांनी बजेट अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सादर न करता एक फेब्रुवारी रोजी सादर केलं. दोन हजार सोळा पर्यंत अठ्ठावीस फेब्रुवारीच्या आधी काही दिवस रेल्वे बजेट सादर केलं जात असे. रेल्वे ही आपल्या देशाची वाहतूक व्यवस्थेची जीवनरेखा आहे. प्रवाशांच्या मालवाहतुकीत रेल्वेची मोठी भूमिका असते, परंतु मोदी सरकारने ते मोडीत काढत दोन हजार सतरा पासून एकच बजेट सादर करायला सुरुवात केली. सतराव्या लोकसभेची मुदत सतरा जून दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. यामुळे सरकारकडून पूर्ण अर्थसंकल्प सादर न करता इंटरिम बजेट अर्थात अंतरिम अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. सत्तेवर असलेले सरकार चालू आर्थिक वर्षाचा संपूर्ण काळ सत्ता राबवणार असेल तरच पूर्ण अर्थसंकल्प सादर केला जातो. मात्र आर्थिक वर्ष सुरू झाल्यानंतर सरकारची मुदत संपत असेल व त्यानंतर निवडणुका होऊन नवीन सरकार स्थापन होणार असेल तर अस्तित्वात असलेल्या सरकारला पुढील पूर्ण वर्षांचा अर्थसंकल्प सादर करण्याचा अधिकार हा नसतो. नव्या आर्थिक वर्षात विशिष्ट कालावधीसाठी किती पैसा लागणार आहे याचा अंदाज बांधून हे इंटरिम बजेट तयार केलं जातं व त्यास लोकसभेपुढे मांडून त्याला मान्यता मिळवता येते. इंटरिम बजेट हे नवीन येणाऱ्या सरकारचा पूर्ण अर्थसंकल्प सादर होईपर्यंतच असतं. इंटरिम बजेटमध्ये फक्त जमा खर्चाचा तक्ता दिलेला असतो. या अर्थसंकल्पामध्ये कोणत्याही सवलती जाहीर करता येत नाहीत, कारण सरकारने अर्थसंकल्पाचा आधार घेऊन मतदारांवर प्रभाव टाकू नये यासाठीचा तसा कायदा करण्यात आलेला आहे.
अर्थ मंत्रालयाकडे बजेट तयार करण्याची जबाबदारी असते. अर्थ मंत्रालय, नीती आयोग तसेच इतर मंत्रालय मिळून हा अर्थसंकल्प बनवतात. वेगवेगळी जी मंत्रालये आहेत त्यातील आर्थिक कामकाज पाहणारे विभाग यात काय काम करतात, परंतु याचं प्रॉपर काम हे अर्थ मंत्रालयातील आर्थिक कार्य विभाग अर्थात डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिक अफेअर्स हे काम करत असतं. या विभागातील बजेट डिव्हिजन यात मोठी भूमिका निभावते. यासाठी अंदाजे ऑगस्ट सप्टेंबर मध्ये याची तयारी सुरू होते. यासाठी अर्थ विभाग सर्व मंत्रालय, राज्य शासन, केंद्रशासित प्रदेश व स्वायत्त संस्था यांना एक पत्र पाठवते. तसेच त्यांच्या मागण्या काय आहेत हे विचारते. यातून अर्थ मंत्रालय पुढील वर्षासाठी काय काय खर्च आहे याचा अंदाज घेते. यामध्ये शेतकरी, उद्योगपती, विविध समित्या आणि अर्थतज्ञांचा सल्लाही घेतला जातो. यावर सगळे अंदाज घेतल्यानंतर टॅक्स बाबतचे निर्णय घेतले जातात. याशिवाय एकदा का सगळं रेडी झालं की पंतप्रधानांची त्यावर मंजुरी घेतली जाते आणि त्यानंतरच तो अर्थसंकल्प लोकसभेत सादर करण्यासाठी रेडी होतो. पण हे कोणत्या बिल्डिंगमध्ये होतं? सेक्रेटरिएट बिल्डिंगमध्ये देशातील वेगवेगळी मंत्रालये आहेत. त्यात साऊथ ब्लॉकला पंतप्रधानांचं ऑफिस, संरक्षण आणि परदेश मंत्रालय हे देखील आहे. तर नॉर्थ ब्लॉकला अर्थ मंत्रालय व गृह खातं काम करत असतं. याच नॉर्थ ब्लॉकमध्ये एक हलवा सेरेमनी घेतला जातो. जेव्हा अर्थसंकल्प प्रिंट होतो तेव्हा इथे शिरा वाटला जातो. दोन हजार बावीस मध्ये मात्र सर्व अर्थसंकल्प पेपरलेस करण्यात आला, त्यामुळे तेव्हापासून अर्थसंकल्पाच्या प्रती छापल्या जात नाहीत. परंतु बजेट हे लाल रंगाच्या बॅगमध्येच का नेलं जातं? बजेट सादर करण्यापूर्वी अर्थमंत्री हे लाल रंगाची सुटकेस मीडियाला दाखवतात. बजेट सादर करण्यापूर्वी लाल रंगाची सुटकेस दाखवण्याची मोठी परंपरा आहे. अगदी ब्रिटिश काळापासून ही लाल रंगाची सुटकेस दाखवण्यात येते. बजेट शब्द हा फ्रेंच भाषेतील बोजेट या शब्दापासून आलाय. बोजेटचा अर्थ होतो चामड्याची बॅग. सतराशे तेहतीस साली ब्रिटनचे वित्तमंत्री रॉबर्ट वॉलपोल चामड्याच्या बॅगमध्ये लंडनमध्ये संसदेत आर्थिक स्थितीचा लेखाजोखा सादर करण्यासाठी आले होते. संसदेत ते सदस्यांना म्हणाले होते, पहा या बॅगेत जगभरातील देशांचा लेखाजोखा आहे. दोन हजार वीस मध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लाल रंगाच्या बॅगऐवजी लाल रंगाच्या कापडी पिशवीत अर्थसंकल्प लोकसभेत आणला होता. स्वतंत्र भारतात फक्त इंदिरा गांधी व निर्मला सीतारामन याच दोन महिला अर्थमंत्री झाल्या ज्यांनी लोकसभेत बजेट सादर केलं. बजेट सादर करताना ते दोन पार्टमध्ये सादर केलं जातं. पहिल्या भागात भारताची आर्थिक परिस्थिती, सरकारकडे जमा होणारा महसूल, जीडीपी याबद्दल अर्थमंत्री सांगतात. तसेच सरकारच्या वेगवेगळ्या योजना, नवीन योजना तसेच विविध क्षेत्रातील तरतुदी याची माहिती असते. तसेच यामध्ये देशातील वेगवेगळ्या सेक्टरबद्दल सविस्तर तरतुदींची देखील माहिती असते, ज्यात कृषी, आरोग्य, शिक्षण, उद्योग, संरक्षण, बँकिंग, स्टार्टअप्स यांचा समावेश असतो. तसेच सरकारला किती पैसा येणार आहे, किती कमी पडतोय आणि सरकार किती कर्ज घेणार आहे याची देखील माहिती असते. दुसऱ्या भागाकडे खास करून नोकरदारांचं जास्त लक्ष असतं, कारण यात अर्थमंत्री प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष टॅक्स बद्दल बोलतात. इन्कम टॅक्स स्लॅब बद्दल यात लिहिलेलं असतं. Personal tax, corporate tax, custom excise duty याबद्दल त्यात वेगवेगळ्या घोषणा केलेल्या असतात. विशेष म्हणजे अर्थमंत्री संपूर्ण बजेट ॲज it is लोकसभेत वाचून दाखवत नाहीत, ते केवळ महत्वाच्या गोष्टीच वाचून दाखवतात. सगळ्या गोष्टी आपल्याला अर्थ मंत्रालयाच्या वेबसाईटवर ॲज it is पाहायला मिळतात.
एकदा का बजेट सादर झालं की त्यानंतर फायनान्स बिल लोकसभेत मंजूर व्हावं लागतं. लोकसभेत मंजूर झालं की फायनान्स बिल राज्यसभेत मंजुरीसाठी जातं. अर्थमंत्री खासदारांना असलेल्या वेगवेगळ्या प्रश्नावर संसदेत उत्तरं देतात. एकतीस मार्चच्या आधी हा अर्थसंकल्प मंजूर होणं प्रचंड गरजेचं असतं, कारण त्यानंतरच तो एक एप्रिल पासूनच्या नवीन आर्थिक वर्षात अंमलात येऊ शकतो. इन्व्हेस्टर आणि Traders चे बजेटकडे बारीक लक्ष असते, कारण याचा परिणाम थेट स्टॉक मार्केटवर होताना दिसतो. बजेटचा परिणाम सामान्य जनतेवर दिसायला वेळ लागतो, परंतु बजेटच्या दिवशी सुद्धा सरकारने कोणत्या घोषणा केल्यात यावर बरंच काही अवलंबून असतं. कधी कधी बजेटमध्ये मोठ्या घोषणा न झाल्यामुळे स्टॉक मार्केटमध्ये काहीही परिणाम झालेला दिसत नाही, तर कधी कधी बेरिश मार्केट थेट बुलिश झाले, शिवाय बुलिश मार्केट बेरिश झालेले पाहायला मिळाले आहे. दोन हजार चोवीस मध्ये इलेक्शन व बजेट या दोन्ही गोष्टी असल्यामुळे मार्केट काही महिने सकारात्मक राहणार असल्याचं बोललं जात आहे. बाकी बजेट दरम्यान कोणते स्टॉक्स तुम्हाला मालामाल करू शकतात याची माहिती देणारा राईट साईडला व्हिडिओ तुम्हाला दिसत आहे. फायदा होऊ शकतो, नक्की पहा. धन्यवाद.